काय विषय आहे तुमचा?
अ, आमचा विषय आहे कृषी खात्याला विहीर अनुदान, अ, विहीर अनुदान किंवा गोठा पद्धत अनुदानला दहा रुपये बी निधी नाही. आणि दुसरी गोष्ट, शासन तर म्हणतंय तुमची स कामं शंभर टक्के अनुदानमधली पूर्ण झालेली आहे ती, पण ड्रीप अनुदान नाही. पुन्हा म्हणलं तर अ, तुमच्या हे जे आपलं बोलो बोलोरा द्राक्षाचा बोलोरा त्याचं सुद्धा दहा टक्के अनुदान नाही, ड्रीपचं अनुदान नाही. शेतीला गोठा दिलेला अ, गाई गुराचा त्याचं दहा रुपये अनुदान नाही.
गा
विहिरीला अनुदान देतो म्हणला त्याचं गो- अनुदान नाही. आणि शा हं.
गाय गुराचा गोठा कुठल्या अं, कुठल्या योजनेतून आहे?
अ, पंचायत समिती.
उत्तर पंचायत समिती.
हा, उत्तर प तालुका पंचायत समिती.
तयार झाला आहे गाय गोठा?
अ, तयार क- करून ज- सहा महिने झालं.
होय. काय पैसे तुम्हाला आले नाहीत?
हा, पाच हजार फक्त आले ब्याऐंशी हजारातून. हा, विहिरीचं तर काहीच नाही.
आणि विहिरीचं? होय.
आणि अनुदान तर शंभर टक्के म्हणते तर काहीच नाही. निधी आणि अ, पंचायत समितीला गेलं तर निधीच नाही म्हणते ते, ते नागपूरवरनं पैसेच पडलं नाहीत म्हणते. हा, आम्हाला काय वाटतं, ही नेमकं खरं आहे का खोटं आहे हीच कळेना.
तुम्हाला काय वाटतं आता?
आम्ही पैसे खर्चून कामं पूर्ण करून सारखं हेलपाट मारता, अधिकारी आमची टिंगल टवाळी करते. हा.